या कथेच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत स्वार्थ, गैरसमज आणि थोडासा अहंकार कसा मोठं संकट निर्माण करू शकतो. सुनंदा नावाच्या व्यक्तीने तिची नणंद जेव्हा तिच्या घरी उपाशी आली तेव्हा तिला तिने घराबाहेरच अडवले आणि त्या चुकीची शिक्षा तिला स्वतःच्या आईकडून मिळाली. ही कथा नाती सांभाळण्याचा एक मोठा धडा देते. आपण दिलेली मदत, आपण दाखवलेली करुणा हेच आपल्या नात्यांचं खरं सौंदर्य आहे. एक हृदयाला भिडणारी, डोळे उघडणारी कथा. शेवटचा आईचा संवाद, तू जे केलं तेच तुला उद्या सुनांकडून मिळेल, आयुष्यभर लक्षात राहील. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सखा शेतात काम करीत होता. काम करता करता त्याने रस्त्याकडे पाहिले. त्याची बहीण तिन्ही लहान मुलांना घेऊन त्याच्या घराकडे चालली होती. दुपारचे टळटळीत बारा वाजले होते. तिला त्याने हटकवले नाही. घरी सखाची बायको होतीच. तो पुन्हा कामाला जुंपला. सखाचे घर थोड्याच अंतरावर होते. सुनंदाने सखाच्या बायकोने त्या नंदेला घराकडे येताना पाहिले. तिच्या कपाळावर आठी पडली. भर उन्हात ही बया कशाला कडमडली, आली गरिबीच्या रडकथा सांगायला. सुनंदाने भरभर धान्याची पोती गोधड्या टाकून लपवली. डाळीसाळी, गूळ, साखर, भाज्या हे सगळे लपवून ठेवले आणि उदास तोंडाने दारातच बसून राहिली. नंदेला तिने ओट्यावरच अडवले. डोक्यावर कसे कर्ज झाले, घरात अन्न नाही, सावकार कर्जाच्या पैशासाठी कसा तगादा लावतोय, पिकावर रोग पडलाय, अशा सुरस कथा तिने नंदेला डोळ्यात पाणी आणून सांगायला सुरुवात केली. ननंद उपाशी ताणलेल्या पोरांना घेऊन पुन्हा माघारी फिरली. भावाने बहिणीला तिच्या गावाकडे माघारी जाताना पाहिलं होतं. सहा साडेसहाला सखा घरी आला. तो हंबरडा फोडीत, कपाळ बडवीत. सुनंदा गोंधळली. तिने विचारले, काय झाले? तुला ठाऊक नाही का? अगं तुझ्या माहेरच्या घराला आग लागली. सगळं जळून खाक झालं. गुरांचा गोठा, गवत सगळं जळालं. घरातले उघड्यावर रडत बसलेले आहेत. सुनंदा धाय मोकलून रडू लागली. म्हणाली, लगेच जाऊ चला. वेडे, तुला पाहून तिथे आणखी रडारड सुरू होईल. त्याच्यापेक्षा गाडीत थोडं धान्य सामान टाकून मी एकटाच जातो. सुनंदाने गाडीमध्ये सामान भरायला सुरुवात केली. गहू, तांदळाची पोती, डब्यातली डाळी, साखर, त्यात लपवून काही नोटा, गळ्यातली मोहनमाळ वगैरे. गाडी गच्च भरली. रडवेला सखा गाडी घेऊन निघाला. सुनंदाच्या डोळ्यात अश्रू मावत नव्हते. रात्री उशिरा सखा घरी परत आला. म्हणाला, आता ते बरेच सावरले आहेत. बरं झालं तू भरपूर सामान दिलंस. तुमचं घर गावाबाहेर असल्याने फारशी मदत मिळालेली नव्हती.
दुसऱ्या दिवशी सकाळीच सखा शेतावर निघून गेला. सुनंदाची तगमग थांबलेली नव्हती. आईला कधी भेटते असे तिला झाले होतं. डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. वाट बदलून ती मैलभर दूर असलेल्या तिच्या आईच्या घराकडे निघाली. लगबगीने निघाली. लगबगीने निघालेली सुनंदा सखाने लांबूनच पाहिली. ती माहेरगावच्या वेशीजवळ पोचली. तिला रडताना पाहून लोकांनी विचारले, काय झालं? ती न बोलताच पुढे जाऊ लागली. दूरवरून तिला आई, घर, मळा सगळं दिसलं. आईने दुरूनच तिला येताना पाहिले. इतक्या सकाळी ही पोर एकटीच इकडे कुठं? आई भांबावली. न राहून पुढे झाली. वाटेतच दोघींनी एकमेकांना मिठी मारली. आई, असं कसं आक्रीत झालं? कशी आग लागली? मुलं माणसं गोरंढोरं ठीक आहेत ना? आई गोंधळली. तिला शांत करीत म्हणाली, हे काय बडबड करत आहेस? शांत बस आणि काय झालं ते नीटपणे मला सांग. अगं, तुमचं घर जळालं, गोठा जळाला, माणसं उघड्यावर आलीत असं मला समजलं. आई, असं कसं झालं? रडतच तिने विचारले. असं तुला कोणी सांगितलं? माझ्या नवऱ्याने. सखा तसा खूप समजदार होता. आई विचारात पडली. नक्कीच सुनंदा काही चुकली होती. आईने विचारलं, सखाच्या घरचं एवढ्यात कोणी तुझ्या घरी आलं होतं का? हो, काल माझी नणंद भर दुपारी पोरांना घेऊन आली होती. मग तिला घरात घेऊन गुळपाणी, उपाशी पोरांना जेवायला दिलंस का? अजिबात नाही. ती नणंद आली की चार दिवस जातच नाही. पोरं सारखी भूक भूक करतात. तिला तर नेसायला नीटशी साडी नसते. तशीच बोंबलत येते. आईला मुलीचा अंदाज आला. ती म्हणाली, सुनंदे, ते माझं घर बघ, सगळं शाबूत आहे. आम्ही सुना मुले सगळे आनंदात आहोत. आता तू आल्या पावली तुझ्या घरी निघून जा, माझ्या घरी येऊ नको. अगं आई, असं वाटेतूनच का पाठवतेस? तुझ्या घरी येऊ तर दे. बेटा, आज तू माझ्या घरी येऊ नको. तू नंदेशी असं वागलीस हे माझ्या सुनांना समजलं तर त्यासुद्धा उद्या तुला घरातून असं उपाशीपोटी हुसकून देतील. तुझी सावली माझ्या भरल्या घरावर पडायला नको. सखा समजदार म्हणून त्याने तुला मारझोड केली नाही. माघारी जा, सखाची क्षमा माग. नंदेला मुलांना मानाने बोलव, गोडधोड जेवू खाऊ घाल, तिला साडी चोळी, पोरांना कपडे दे आणि असं केल्यावर माझ्या घरी येऊन सुना मुलांना अभिमानाने सांग, मला ते आवडेल. असं सांगून आई एकटीच घराकडे वळाली. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.